नमस्कार, मी सचिन भोसले आणि तुम्ही बघू शकता की इथं काय झालेलं आहे. एक मोठा अपघात झालेला आहे. आपण जेल रोड मेंटल हॉस्पिटल समोर आहे. तुम्ही मेंटल हॉस्पिटल बघू शकता आणि या गाडीची अवस्था बघा तुम्ही. परत एकदा गाडीची अवस्था बघा. दाखवा जरा राजेश भाऊ, गाडी क्लोजअप मध्ये दाखवा. हे बघा तुम्ही, ही गाडीची परिस्थिती बघा. इथं बघा, अख्खं इंजिन तुटलं, इंजिन. माणसाची काय हालत झाली असेल. आणि हे जेल रोड हे हे अख्खा खराडलेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, जेल रोडला संपूर्ण जेल रोड खराडलेला आहे. आणि मी त्यांना सांगतोय पालिकेच्या लोकांना की हे खराडलेले अपघात होऊ शकत आहे, तर त्यांनी तीस टक्केच काम केलेलं आहे. माझी त्यांना विनंती आहे की हे जेल रोड त्वरित दुरुस्त करावा. आणि ज्या मुलाचा अपघात झालेला आहे त्याला अं, तो सध्या त्याची ट्रीटमेंट चालू आहे. कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे ते पण अं, सांगू नाही शकत मी ऑन रेकॉर्ड. त्याचे मित्र भेटले होते. खूप मोठा अपघात झाला, त्याचा कमरेपासून खालचा भाग.